रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत ही वाली बाही डिझाईन. खूप ट्रेंडिंग अशी ही स्लीव डिझाईन आहे. तर ह्या डिझाईनला तुम्ही कशा पद्धतीने तयार करू शकणार यासाठी मी एकदम सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत देणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा झालेला आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि आवडला व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. बघा, डिझायनर बाही बनवायची असते ना तेव्हा आपल्याला कापड थोडा जास्तीचं शिल्लक ठेवायचा असतो. त्यासाठी मी बॅक आणि फ्रंटची कटिंग करत हा जो काही कापड आहे तो जेवढा जास्त उरेल असा मी प्रयत्न केलेला आहे. तर हा एवढा कापड माझ्या इथं शिल्लक आहे. बघू शकता बॉर्डरच्या वर बरोबर 13 इंच उंचीला हा कापड माझा मी उरवलेला आहे. त्यानंतर बॉर्डर आहे खाली. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जी स्लीव असते ना आपली, त्या स्लीवची आपल्याला सर्वप्रथम अस्तरवर कटिंग करायची आहे. बघा इथं मी 5 इंचावर एक पॉईंट लावते आणि 5च्या पुढे तुम्हाला ज्या काही मापाची बाही बनवायची आहे तेवढी घडी घ्यायची आहे, म्हणजे 9 इंच. मी 36 मापासाठी बनवते तर मी पुढे 9 इंच मोजून घेतलेला आहे. तर हे बघा इथं मी 4.5ची बाही घेतलेली आहे, तर मी 2.5 इंचावर उतार दिलेला आहे. आणि आपण इथं असं 2 इंच बघा, नेहमीची रेग्युलर स्लीव आपण जशी मार्किंग करतो ना तशा पद्धतीने मी इथून 5च्या पुढून बाहीचा शेप दिला आणि इकडे वर आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 2 इंच आपल्याला बाहीमध्ये जास्तचं घ्यायचं आहे. खालून 1.5 इंचावर हा पॉईंट लावायचा आहे आणि आपल्याला तो 5च्या पॉईंटपर्यंत हा पॉईंट क्रॉस करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर तुम्हाला सुरुवातीला मी जी बाही दाखवली ना त्या बाहीसाठी तुम्हाला अशा पद्धतीने कटिंग करायची आहे. याखाली आपण बॉर्डर अटॅच करणार आहेत, यामुळे आपल्या बाहीची जी आहे ना ती उंची अजून वाढणार आहे. तर मग तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. ठीक आहे. तर इथं बघा ही जी काही बॉर्डर आहे ती 3 इंच आहे आणि मला 3 इंच घ्यायची आहे, म्हणून मी इथं 3 इंचावर बरोबर पॉईंट लावलेला आहे. तर आपण बॉर्डरसाठी अस्तर इथं कटिंग करतोय. हे अस्तर आपण वेगळं कट करतोय. बाही आपली कटिंग झालेली आहे, कारण आपण पफ स्लीव बनवतोय ती देखील वेगळ्या पद्धतीत. तर बॉर्डरवाला जेव्हा ब्लाऊज असेल ना तुमच्याकडे तेव्हा तुम्हाला खूप सुंदर अशी ही बाही बनवता येऊ शकते. मग आता आपली इथे बॉर्डरसाठी अस्तर आपलं कटिंग झालेलं आहे. अस्तर अखंड निघालेलं नाही, त्यामुळे मी थोडे कटपीसमध्ये त्याला कट करत जॉईंट वगैरे देत आपली अखंड अशी बॉर्डर आपण अस्तरची म्हणजे बॉर्डरसाठी अस्तर आपण अखंड असं तयार करून घेणार. पूर्ण जी बॉर्डर आहे ना त्याला संपूर्ण एक बाजूने स्टिच करत आपण याला फिनिशिंग देणार आहेत. त्यानंतर आपल्या ह्या ज्या बाह्या कटिंग केलेल्या आहेत त्या आपण कट करू, पण त्याआधी आपण ही जी काही बॉर्डर आहे ती आपल्याला वेगळी करायची आहे.
बरोबर कापड सिंगल असा व्यवस्थित करायचा आणि मगच आपल्याला बॉर्डर कट करायची आहे. बॉर्डर कट करून बाजूला केल्यानंतर आपल्याला इथं बाही जी आहे ती अशी ठेवून घ्यायची आहे. तर आता आपण हे जे काही बाही आहे ते आपण अशा पद्धतीने कटिंग करून घेणार. डबलमध्ये मी घडी घातलेली आहे कापडची आणि जशी आपण अस्तरवर कटिंग केली ना सेम त्या पद्धतीने आपण यावर कटिंग करून घेतोय. तर अशा पद्धतीच्या बाह्या बनवण्यासाठी आपल्याला कापड थोडा एक्स्ट्राचा लागतो. जेव्हा ब्लाऊज पीस थोडे मोठे असतात ना, म्हणजे 1 मीटर बरोबर पूर्ण 1 मीटरचा ब्लाऊज पीस असेल तेव्हा तुम्ही ह्या अशा डिझाईन बनवू शकता. भरपूर असे कस्टमर एकदम छोटे छोटे ब्लाऊज पीस घेऊन येतात आणि आपल्याला सांगतात की अशा डिझाईन आम्हाला हव्या, मग तेव्हा मात्र त्यांना एक्स्ट्राचा कापड लागत असतो. तेव्हा आपण त्यांना ॲडवाईस द्यायची की तुम्ही एक्स्ट्रा कापड आणा आणि मग तुम्हाला बाही बनवून मिळेल अशा पद्धतीने. आता आपल्या बाह्या तयार झालेल्या आहेत. अस्तर अटॅच मी त्यांना जसं आहे तसं करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचा कापड कट करत आपल्या दोन्ही बाह्या ओके आहेत. तर आता ही जी काही बॉर्डर आहे ना, ह्या बॉर्डरला आपण वन साईड स्टिच करतोय आणि त्याला एक बाजूने आपण ओपन ठेवणार आहेत, म्हणजे ती बाजू आपण इथं स्टिच करताना ॲडजस्ट करणार आहेत बरोबर. ओके, आता ही जी काही बॉर्डर होती ना याची मी म्हणजे याला कुठंच कट न लावता पूर्ण अखंड बॉर्डर जशी आलेली आहे तशीच मी पूर्णपणे तयार करून घेते, कारण मला ज्या पद्धतीने ही बॉर्डर अटॅच करायची आहे बाहीवर त्या पद्धतीने मी याचे म्हणजे याला कट लावणार आहे. बरोबर ह्या बॉर्डरमध्ये आपण 4 पीस कट करणार आहेत दोन्ही बाह्यांसाठी. एक बाहीला आपल्याला 2 पीस कट लागणार आहेत, ते कसे करायचे ते पण आपण पुढे बघणार आहेत. दापटीप टाकून झाल्यानंतर आपण पूर्णपणे अस्तर असं आतमध्ये फोल्ड केलेला आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला स्टिच करायचं आहे. तर आपली बॉर्डर इथं तयार झालेली आहे. आपण बॉर्डर बाजूला ठेवली आणि ही जी बाही आहे ना त्याला आपल्याला अशा पद्धतीने इथं 7 वर पॉईंट लावायचा आहे. ठीक आहे, 7 वर मी पॉईंट लावलेला आहे, खाली तसंच वर दोन्ही बाजूला 7-7 इंचावर आपल्याला पॉईंट लावायचा आहे आणि कट लावून आपण तिथून सुरुवात केलेली आहे प्लेट्स घ्यायला, जे आपल्याला छोट्या छोट्या अशा इथं प्लेट टाकून घ्यायचे आहेत. बरोबर आपण कट लावलेला आहे तिथपर्यंत. वरच्या दिशेने देखील आपल्याला त्याच प्लेट कंटिन्यू करायच्या आहेत, जिथून कट लावून घेतलेला आहे तिथून, आणि वरच्या प्लेट आपल्याला नॉर्मल नॉर्मल घ्यायच्या आहेत, म्हणजे जास्त मोठी न घेता आपल्याला व्यवस्थित अशा ॲडजस्ट करायच्या आहेत की जेणेकरून आपला पफ तयार होईल तिथं ह्या पद्धतीने. बघा एकदम छान असा पफ आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं मोजून चेक करायचं आहे की आपल्या बरोबर दंडघेरच्या निम्मे प्लस 2.5 ते 3 इंच यायला हवं. थोडं जास्त येत असेल तर एखाद प्लेट आपण इथं टाकू शकतो. इथला पार्ट जो आहे तो थोडा जास्तीचा घ्या, कारण दंडघेर आपला मेन मुद्द्याचा खाली असतो म्हणून.
आता इथं मी ही जी काही बॉर्डर आहे ती अशी एका बाजूने लावून चेक केली आणि एक बाजूने थोडी जास्तीची लागणार आहे म्हणून थोडं आपण तिथे 1 इंच, 1 ते 1.5 इंच जास्त घेतलेला आहे. म्हणजे बॉर्डरचा एक जो पार्ट आहे तो थोडा मोठा आहे आणि एक छोटा आहे. जो मोठावाला पार्ट आहे तो आपण असा एकावर एक असा ठेवून घेतलेला आहे. तर बघा फिनिशिंगवाली बाजू मी इथं खाली घेतलेली आहे. इथं थोडे स्टोन मनी होते ते मी काढले. आता इथं आपण अशा पद्धतीने याला स्टिच करून घेतलेला आहे. आता हा बघा बरोबर ट्रायंगल शेप आपला बॉर्डरचा तयार झाला. तर हा जो कॉर्नर आहे तो आपल्याला बरोबर स्लीवच्या सेंटरमध्ये लावायचा आहे. बाहीच्या सेंटरमध्ये कॉर्नर लावत आपण मधूनच सुरुवात केलेली आहे बॉर्डर अटॅचसाठी. डिझाईन जेव्हा बनवतात तेव्हा व्यवस्थित आपल्याला डिझाईन परफेक्ट येण्यासाठी ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. कॉर्नरवर बघा मी सुई आतमध्ये घातली आणि व्यवस्थित असा दाब वर करत फिरवलेला आहे, म्हणजे तो पॉईंट जो आहे ना तो जसा आहे तसा तयार आपल्याला इथं करता येतो. आता ही बॉर्डर पूर्णपणे खाली करत असं आपण त्यावरून दाबटीप देतोय. बघू शकता माझी बॉर्डर मी जशी ट्रायंगलमध्ये कट म्हणजे जोडून घेतली तशीच इथं व्यवस्थित अटॅच केलेली आहे. ओके, अशा पद्धतीने इथं आता आपल्याला दंडघेरच्या निम्मे प्लस 2 इंच येते का असं आपल्याला चेक करायचं आहे आणि त्या पद्धतीने मग क्रॉस कटिंग करायची आहे. ठीक आहे, आता फायनली आपली ही बाही इथं तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.